राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ दुपार. मित्रांनो, चला दुपारी का होईना आपल्यासमोर व्हिडिओच्या रूपाने मी आलो. कधीकधी आपल्यासाठी असं प्रेरणादायी व्हिडिओ मी घेऊन येतो आहे. तर मित्रांनो, आज आपण टायटलमध्ये आणि थंबनेल पाहिलाच असेल का युटुब सुरू करा आणि लाईफ बनवा. तर अनेक मित्र म्हणजे चकित झालं असेल आमचं, काही काय ऑफर आहे का काय एखादी? नाही मित्रांनो, काही ऑफर नाही ती. आपण अनेक वेळेस ऐकला असेल, मी अनेक वेळेस ऐकला, पाहिला व्हिडिओ, काय पाहिलं तर याच्यातला एक भाग आहे हा हिस्सा. अनेक लोक आपल्याला सांगतात युटुब सुरू करा आणि लाईफ बनवा. तर मित्रांनो, मग मी कदाचित आपल्याला असंही म्हणू शकेल का शेती करा आणि शेतीपासून लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवा. तर मित्रांनो, शेती करा आणि उत्पन्नातून लाखो रुपये कमवा, यामध्ये सत्यता असे आपण सगळे शेतकरी बांधव आहेत, आपले सगळे माहिती आहे. फक्त शेती करायची आणि त्याच्या उत्पन्नातून लाखो रुपये मिळवायचे म्हणजे त्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. बी पेरेपासून तर धान्य निघेपर्यंत मेहनतच करायला लागते. दुसरा उदाहरण असा का शाळेत जा, शिक्षण घ्या आणि साहेब बना, मोठा साहेब बना, कलेक्टर बना, शिक्षक बना. हा याच्यासाठीसुद्धा मित्रांनो पहिलीपासून तर आपलं शिक्षण पुरा होईपर्यंत मधल्या काळात भरपूर मेहनत, भरपूर संघर्ष करावा लागतो आहे. मग यूट्यूबच्याच बाबतीत असा कसा होईल मित्रांनो का युटुब सुरू करा आणि लाईफ बनवा. तर यूट्यूबमध्ये सुद्धा असंच आहे मित्रांनो, सुरुवातीपासून तर काही काळापर्यंत भरपूरच मेहनत घ्यावी लागते. फक्त ही एक ऑफर जाहिरात आहे आणि ती मेहनत जिद्दीना आणि एकदम कष्टानं मेहनत घ्यायला लागते मित्रांनो, जी आज आम्ही घेतो आहे. पूर्ण आपला प्रपंच सांभाळून, सगळ्या गोष्टी सांभाळून आणि जी यूट्यूबमध्ये आम्ही मेहनत घेतो आहे, पण लाईफ हे अजूनही अद्याप आमची पण नाही झाली. आमचे अनेक मित्र आहेत ज्यांचे चॅनल मॉनिटाईज नाही येते, मॉनिटाईज आहेत पण चॅनल मॉनिटाईज झालाच म्हणजे भरपूर लाईफ झाली असा काही म्हणता येणार नाही मित्रांनो. त्यासाठी आत्मविश्वासच लागतो आहे, व्हिडिओ चांगलेच बनवायला लागतात मित्रांनो, एकदम कॉन्टेंटसुद्धा चांगलाच द्यावा लागतो आहे, याच्यातसुद्धा मेहनत आहे. यूट्यूब म्हणजे फुकट नाही मित्रांनो, किंवा एकदम सोपी गोष्ट अशी नाही.
का कोणतेही व्हिडिओ बनवा, कुठलाही व्हिडिओ बनवा आणि चॅनल ग्रोथ करा असं काही नाही. कारण पाहणारीसुद्धा आमची मित्रमंडळी आहे, पाहणारीसुद्धा श्रोते जे आहेत भरपूर हुशार कंपनी श्रोते, काय कॉन्टेंट द्यायचा आणि ज्या आपल्या श्रोतेला आवडेल, आपल्या श्रोत्यांसाठी ज्या उपयुक्त ठरेल त्याच कॉन्टेंट चालता मित्रांनो. कॉम्पिटिशनचा युग आहे, स्पर्धेचा युग आहे, या मागं नव्हत्या पण आता भरपूर स्पर्धा झाल्यात. ब्लॉग जरी म्हणलं तर भरपूर ब्लॉग आहेत, अनेक चॅनल भरपूर आहेत आणि या बाजारामध्ये या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर भरपूर मेहनत करायला लागेल. आणि ही मेहनत मित्रांनो आपल्याला इतर कामही सांभाळून करायची, कारण याच्यातच पूर्ण आयुष्य घालून जमणार नाही. यूट्यूब लक आहे मित्रांनो, जो मेहनत करील तोच पुढं जाईल. तशीच छोटीशी आमची पण मेहनत आहे मित्रांनो. आपल्यासमोर मी मेहनत करतो आहे, आपला पूर्ण परपंच कुटुंब सांभाळून मेहनत हे आपल्यासमोर चालू आहे मित्रांनो. आपण पाहत आहात आणि आपणसुद्धा तसेच करत आहेत. पण आज युटुब सुरू करा आणि लाईफ बनवा म्हणजे असं का जर आजच युटुब सुरू करायचा आणि लगेच महिन्यांना लाईफ होईल, किंवा युटुब सुरू करायचा महिन्याने एक व्हिडिओ, 2 महिन्याने एक व्हिडिओ, अशी लाईफ होणार नाही. काही युटुब सुरू करून फायदा नाही मित्रांनो. त्यासाठी मेहनत घ्या, मेहनत घ्यावंच लागेल. आणि आमच्या यूट्यूबमध्ये मेहनत घेत असताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का युटुब सुरू करताना भरपूर टीका ह्या होत्यात. काही मित्रमंडळी हसल, कोणत्या आपल्या व्हिडिओला हसल, पण हे एक तुमच्यासाठी आव्हान असेल, एक स्पर्धा असेल मित्रांनो. आणि ह्या हसणाऱ्यांची तोंडं बंद करण्यासाठी आपली आत्मविश्वासानं काम करायचं लागेल, तरच हसणाऱ्यांची तोंडं बंद होतील मित्रांनो. आणि दुसरा असा मित्रांनो का हसू द्या कोणी, पण आपलं काम आपण प्रामाणिकपणा इनामदारीनं करा. तसाच स्वप्नांच्या दुनियेत जगा मित्रांनो, पण स्वप्नांचा पाठलागसुद्धा करा. फक्त बोलून स्वप्न पुरे होत नसतात मित्रांनो, स्वप्नांचा पाठलाग करावा लागतोय. आणि अशाच स्वप्नांचा पाठलाग करा मित्रांनो जे शक्य आहेत. अशक्य स्वप्नांच्या पाठीमागं धावत जाल तर थकवा येईल आणि काही हाती लागणार नाही मित्रांनो. त्यासाठी आजपर्यंत असा नाही झाला का स्वप्न पाहून कष्ट नाही केलं आणि स्वप्न पूर्ण नाही झाली. तर मित्रांनो स्वप्न पहा, यूट्यूबचं जर स्वप्न पाहायचं तर यूट्यूबचं स्वप्न पहा आणि अहोरात्र काम करा. थोडासा यूट्यूबसाठी 1 तास द्या, बाकी आपल्या प्रपंचासाठी वेळ घालवा. पूर्ण यूट्यूबमध्येच काही फोकस करू नका. आणि ज्या टायमाला तुम्ही यूट्यूबमध्ये पूर्ण सक्सेस व्हाल ना, त्याच टायमाला यूट्यूबमध्ये पूर्ण उतरा मित्रांनो.
आणि यूट्यूबसाठी आणि आत्मविश्वासानं बोलायला शिका, मोबाईलसमोर बोलायला शिका, समाजामध्ये बोलायला शिका, आत्मसात डेअरिंग आत्मसात करा, धाडस, तरच आपण सक्सेस व्हाल मित्रांनो. पण ही अशी ऑफर मी म्हणजे तुम्हाला सांगितली का युटुब सुरू करा आणि लाईफ बनवा. पण मी जे उदाहरण दिली शेतीची, शाळेची, यासाठी जेव्हा असा मेहनत करायला लागते तसाच युटुब आहे मित्रांनो. याच्यातसुद्धा मेहनत करायला लागेल आणि नाराज होऊ नका, निगेटिव्ह विचार करू नका मित्रांनो. जरी आज व्हिडिओ नाही चालत पण व्हिडिओ टाकत राहा, भावी काळात कधीतरी चालतील. जे आमचे मित्र आम्हाला फोन करून सांगतात का आम्हाला यूज येत नाही, चॅनल ग्रोथ होत नाही, तर काहीतरी चुकी आपली पण असेल मित्रांनो. पण जिद्दीनंच काम करा आणि निगेटिव्ह विचारांकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला कोणी हसल, त्या हसणाऱ्याची तोंड जर तुम्हाला बंद करायचे असतील तर जिद्दीनं काम करा मित्रांनो. कारण हसणारी हे नेहमी आपल्या पाठीमागं राहतात, ते कधी आपले मोठे लोक आपल्याला हसत नाही, यश मिळवलेले लोक आपल्याला हसत नाही मित्रांनो. आणि युटुब सोपा नाही मित्रांनो, ज्याला चालवायचं आहे ना, जो चालवतो ना त्यालाच माहिती आहे मित्रांनो. तर चला, युटुब काही सोपा नाही मित्रांनो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो का यूट्यूबमध्ये लाईफ जर बनवायची असेल तर युटुब सुरू करा आणि कष्ट करा, भरपूर कष्ट करा, तरच तुमची लाईफ होईल. असा फक्त युटुब सुरू करून तुमची लाईफ होणार नाही, ह्याच मला सांगायचं होता. आणि मित्रांनो, या छोट्याशा म्हणजे आपल्याला एक प्रेरणादायी विचार मी घेऊन येतो कधी कधी. चला, छोट्याशा व्हिडिओमध्ये आपल्यासमोर आलो, आपल्याशी एक चर्चा झाली. पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. कारण मित्रांनो, ब्लॉगचे व्हिडिओ आपल्यासाठी येतात निसर्गरम्य, पण कधीकधी आपल्या मित्राला मार्गदर्शन करणंसुद्धा महत्त्वाचं राहत आहे. चला मित्रांनो, थांबूया याच ठिकाणी, भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.